नमस्कार मित्रांनो, मी तुमचा संतोष. गेले 10-12 दिवसापासून मला कॉपीराईट ऑप्शन येत आहे, कॉपीराईटचं मॅसेज येतो आहे. मी यूट्यूबसाठी वारंवार व्हिडिओ बनवतो आहे. मी त्यांना रिक्वेस्ट करतो आहे की माझे व्हिडिओ बघा, माझे व्हॉईस बघा आणि माझे व्हिडिओ बघा, माझे कॅप्शन बघा. मी भरपूर व्हिडिओ बनवतो आहे मी त्यांच्यासाठी. मला कंटिन्यू कॉपीराईटचा मेसेज येतो आहे आणि यूट्यूबने माझे व्ह्यूज स्टॉप केलेले आहे. तर माझी रिक्वेस्ट आहे यूट्यूबला की त्यांनी माझे व्ह्यूज जे आहेत त्यांनी लोकांपर्यंत पोहोचावे आणि मी कंटिन्यू व्हिडिओ बनवत आहे यूट्यूबसाठी की माझे जे कॉपीराईटचे जे मॅसेज होते त्यांनी मॅसेजकडे काहीतरी लक्ष द्यावे. आणि इंडिया पाकिस्तानचे जे काय सध्या चालू आहे, मित्रांसाठी एक सूचना आहे मराठी मित्रांसाठी की त्यांनी एक सायबर हॅकर म्हणून काहीतरी आहे, म्हणजे जे काय करतात आपल्याला एक व्हॉट्सअपला लिंक पाठवतात आणि आपण त्या लिंकवर क्लिक केलं की आपला पूर्ण डाटा हॅक होतो. तसंच त्यांनी मेलद्वारे, इंस्टाग्रामद्वारे, इंस्टाग्रामच्या मॅसेजद्वारे तुम्हाला काहीतरी की एक लक्की ड्रॉ आहे, तुम्हाला लक्की नंबर लागलेला आहे, तुम्हाला लक्की ऑफर आहे असं म्हणून ते आपल्याला एक लिंक पाठवतात. त्या लिंक्सद्वारे ते काय करतात, आपला मोबाईल डाटा पर्सनल सगळं हॅक करत आहे. तर माझ्या मराठी मित्रांना, बांधवांना विनंती आहे की तुम्ही अशा कोणत्याही लिंकद्वारे, ॲपद्वारे कोणत्याही फसवणूक होऊ नये त्यांच्यासाठी आपल्या घरामध्ये जेवढे काय लहान मोठे व्यक्ती जे काय असतील, घरातील आई वडील वगैरे जे मोबाईल वापरत असतील, जेणेकरून त्यांना अशी मॅसेज सूचना कळवावी की असे पण स्कॅम होत आहे आणि हे जे स्कॅम वगैरे हॅकर जे आहे हे पाकिस्तानकडून होत आहे. तर सर्वांनी काळजी घेण्याची गरज आहे, सर्वांनी लक्ष द्यायची गरज आहे आणि जेणेकरून आपलं काही नुकसान होऊ नये. आणि शासनाने जे नियम दिलेले आहे त्या नियमाचं आपण पालन करावं. आणि बाकी गोष्टीमध्ये जर आहे काही गोष्टीच्या अफवामध्ये तुम्ही पडू नका. शासन जे निर्णय घेईल ते आपण त्यांच्या मार्गदर्शन आहे. आणि बरेचसे मित्राचे मला मॅसेज आले की तुम्ही IPLच्या संदर्भात बोला काहीतरी. IPLच्या संदर्भात म्हणजे आता काय, गेल्या 10-12 मॅच जे आहे ते पोस्टपोन केलेलं आहे आणि IPL सध्या मॅच होणार नाही. तर एक 8-10 दिवस जसं की आपल्या युद्ध पातळीवर जसा निर्णय होईल तसं ते आपल्याला कळवण्यात येईल आणि तिथून पुढं IPL match सुरू होण्यात येईल. Thank you. चॅनलला सबस्क्राईब करा.